तर हे बघा, एवढं सगळं साहित्य दिलेलं आहे आमच्या मावशींनी बायकोला.
असू दे.
खा आणि अजून जाड हो म्हणल्या या मावशी.
तुम्ही कधी म्हणणार असं?
मी मला म्हणायला चान्सच देत नाही.
असं तुम्ही कधी म्हणणार?
तर हे बघा, भैयानी पाळीव खेकडा इथं नाही, पाळीव नाही, खेकडा पाळलेला आहे इथे.
काय नाही नको मला भेटायचं, मला भेटायचं नाही तर.
आणि खेकडा बुडबुड्या सोडायला की रे.
तुला बघून भिलाय तू.
मला बघून नाही, तुला बघून भिला बघ की तुझ्याकडे तोंड पण कर ना.
काशी बिशी म्हणतो.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर हा बघा मित्र माझा.
आता बस कर.
थांब ना, सोप्याचं घेऊ दे. तर ह्यो नाग्या बघा, मित्राचं हे कुत्रा आहे नाग्या म्हणून. आणि मित्रांनी आम्ही येणार म्हणून नवीन सोफा घेतलाय बघा इथं. <laughs> छान आहे सोफा. हे पहा, जुन्या काळात आमचं घर पण असंच होत होतं. याला काय म्हणतात रे याला? लाकड
माळा.
माळा माळा.
नाही.
माडीचं घर, माडीचं घर.
हा, माडी आणि माळा वरचा असं आहे हे इथं.
अय्या, दादानी बघा की.
तीच कडे नाही की ठेवायला, त्यातलं ठेवायचं.
तर हे बघा, मित्रांनी धरलेला आहे.
पॅक केलं मग.
चावल मला लावेल काम.
मी धरू काय?
नको. बोट जर गावलं यात.
असले एवढं ना घाबरू नको, काय करत नाही.
मोडलं का?
मोडला की एक नंगा मोडला.
कशात धरले ते? देवाच्या इथेच धरले सगळे.
मग थांब, काट्यात जीव आहे की अजून चावल तुला.
देवाला टाकायला पैसे
ते चावतोय व्हय?
मग मोठं धरते ती.
चावतंय, माझी बोट फाडले एक एकदा. हे धरते बोट, त्याच्यात जीव असतोय. थांब 2 मिनिटं थांब, फक्त देतो तुला. जीव ताकद लावतोय तो. ते बघ. आता याला धर. आता हे काय करू शकत नाही, बिना तलवारचा कार्यकर्ता हे.
बिना तलवार सगळ्या.
तर मित्रांनी हे जे दोन नांगे तोडून टाकले बिचाऱ्याचे.
त्यांनी एकदा अशीच खेकडे आणले होते SRP मध्ये. नांग्या काढून बाटली तर घातली आणि त्याच्यातनं वर आली की एक ह्या कोपऱ्याला, एक त्या कोपऱ्याला.
आता गेला जीव त्याचा. हाय बघ, उघडते बी ते, हात लावते.
अरे तिथं अंगात ते काढलं आता मोठं नाही आलं ते काय ते काय हा हे.
तरी चांगलं आहे ते.
तर हे बघा, नांगा तोडलेला आहे इथे.
हे देऊ का रेशमा काढून?
घ्या की. त्यातच ठेवा त्या कढईत सगळं टाकायचं दुसऱ्या कढईत टाकायला.
आहे सगळेच पाय तोडले.
भैया नाराज व्हायचा आता.
अहो, भैयाला माहीतच नाही तर.
होय.
आता दिलाय दादा इथं आहे लावा लागले तर
येस, भावाला सापडली शेतात, चेष्टा करायला मी. रोप लावायलाय शेतात, त्याला खेकडा सापडला म्हणून त्यांना आणून दिला इथं भैयाला.
ती माहित नाही दादा ती कसं काय धरून तुला काय माहिती.
तू शाकाहारी आहे,
तर हे बघा टेक्निक, बघा टेक्निक. ही टेक्निक आहे खेकडा साफ करायची.
मेंदू खाणार ना तू?
कोणाचा?
हे खेकड्याचा नको टाकून देतो खेकडा, राहू दे, मेंदू राहू दे. तुला आणि डोकं जास्त यायचं.
मला पण तेच टेन्शन होतं.
नाही का तू जेवणार?
तर हे बघा, आता सध्या शेतात ऊस आता लावलेले आहेत पिकं, त्यामुळे ट्रॅक्टर अशी घरात ठेवलेले आहेत, कारण की जेव्हा परत ऊस तोडणी चालू होईल त्या टायमाला हे ट्रॅक्टर बाहेर निघणार. तर मित्र बघा मस्तपैकी बुलेटचा शौकीन आहे, बुलेट पण आहे, 3 ट्रॅक्टर आहेत, या साईडला एक आहे आणि अजून यांनी MAT पण जपून ठेवलेली आहे, बघू शकता इथं MAT आहे. आता इलेक्ट्रिक गाडी पण आहे, iCube. आणि हे मशीनना चारा कट करायची मशीन आहे, याला काय म्हणतात मला माहित नाही, कडपाकुट्टी मशीन.
कडबा कुठली म्हशी?
आणि हे बघा इथं म्हशी आहेत, कशा रागाने बघायल्यात बघा माझ्याकडे, त्यामुळे मी काय जास्त आत जायची ताकद नाही ठेवत.
ठीक आहे,
हे अरे मारल मला, हा सिंग बिंग मारतील बाबा.
मी पुढे इथे बांधलेल्या म्हशी, बांधलेल्या म्हशी पुढे येते.
ए बाबा हे बघ,
नाही काय करते पुढे याय नको काय तू, नाही येत आहे पुढे, ये ये पुढं, त्या सगळ्या करतो का तुम्ही काय झालं आल्या
अरे ई, अरे येणार की. तर हे बघा या गाईने किती दिवसाचं बाळ आहे रे, हे 2 दिवसाचा बछडा बघा गाईचा, या गाईचा.
2 दिवसाचं.
आणि या 3 म्हशी आहेत.
दादांच्या पायावर शिडक एवढं हे झालं.
हे बाळ बघ होते
हम्म. <laughs>
या गाईचं, गिर गाईचं.
भारी.
मस्त वाटतं हे वातावरण गावातलं.
खायला ऍपलचा मोबाईल अर्धा.
ऍपल मागायला बघा, काय मारत नाही ना?
नाही, नाही, अजिबात नाही.
वाव. अरे कोणाचा फोन? थांब एक मिनिट, फोन आलाय. नाही, तू ये, हात लाव.
ती दरवाजा उघडा की.
अहो, नाही मारत नाही या.
ए, दरवाजा उघडा की म्हणजे उजेड येते.
हा.
नाही मारत, काय नाही म्हणत. नाही मारत
गायम नाही मारत ग, मारली तर काय नाही.
चप्पल तिने चप्पल चप्पल तर उठते. एक मिनिट, चप्पल थांबा.
इकडं मस्त मारत्या.
एक मिनिट, चप्पल आण, थांबा, चप्पल.
यापुढे काय नाही होत. पाणी.
अगं इकडं हो ग, डावीकडं हो की, डावीकडे तिकडे. ही मस मस मारत्या म्हणाला, इकडे इकडे इथे आल्या.
नाही की हो मारत. आम्ही दोघांना काळजी करू नको, आम्ही सगळी नवीन आणि तयार करून सगळी.
मी जातो इकडे. हो.
केस निघत का?
हम्म. एक.
ही बघा घाबराले किती.
घाबरायचं.
नाही को काय करत.
म्हशी पाळायला आला ना, म्हणलात ना म्हशी, पण म्हणून सवय तर करून घेते.
आम्ही पण दोन म्हशी घेणार आहेत रे भविष्यात.
मला म्हणतात म्हशी पाळायच्या.
अरे बच्चडा उभा राहिला वयू.
2 दिवसात आहे ते.
पिल्ल.
आज दिवस.
2 दिवसाचं बाळ बघा हे गाईचं.
ते आता येणार आता.
हा.
ती येणार आणि मग ती.
हा हा हा.
तीन.
लाव लाव. आता हे बघा, मित्रांनी शेतात इथं भुईमुग लावलेला आहे आणि पलीकडं ऊस पण सगळा ह्यांचाच आहे, पाहू शकता. आणि त्याच्याच वर असं डोंगर दिसत आहे. अरे ते सातेरीचं डोंगर कुठं आहे? त्या साईडला आहे का?
या.
दिसतंय का?
हे काय समोर आहे ते.
हा हे बघा, हा जो डोंगर दिसत आहे हा सातेरी मंदिरावर मंदिर आहे. या डोंगरावर इथे सातेरी मंदिर आहे भोलेनाथांचं. तर जवळ आहे, जाऊ शकतोय कधी पण. दोनदा जाऊन आलेलो आहे. आणि मित्राचं इथं कुक्कुटपालन व्यवसाय आहे.
हॅलो. हा हा.
हे जाळी.
नाही आलेलो अजून. आता वस्कर सर ते आले रे, म्हणून थांबले.
तर हे बघा, एवढं सगळं साहित्य दिलेलं आहे आमच्या मावशींनी बायकोला.
असू दे, असू दे असू दे.
खा आणि अजून जाड हो म्हणल्या या मावशी.
तुम्ही कधी म्हणणार असं?
<laughs> मी मला म्हणायला चान्सच देत नाही.
असं तुम्ही कधी म्हणणार? बाय.
बाय.
मावशी, मावशी थांबल्यात दारातच. मावशी लय लाड करतात. <laughs>
होय.
तर आम्ही आता निघालो आहोत घरी जाण्यासाठी. तर खरंच खूप छान वाटलं, भेटलो, खूप दिवसांनी भेटलोत आणि पाहुणचार पण खूप सुंदर झाला त्यांच्याकडून. आणि मावशी तर काय सांगायलाच नको, खरंच खूप गोड आहेत, मस्त खूप लाड करतात आमच्या दोघांचा पण. <laughs> तर खरंच गावाकडलं हे हिरवं वातावरण आणि हे मस्त निर्मळ हो ना, तर खरंच खूप मस्त वाटतंय.
निसर्ग छान वाटलं.
गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं आता बुकिंग.
सीझन आलेला आहे जवळ आणि सगळेजण आता गणपतीचे स्टॉल लावत आहेत आणि आपल्याला पण आता गणपती बुक करायचा लवकरच. तर आपला पण गणपतीचे बुकिंगच्या टायमाला एक स्पेशल ब्लॉग असणार आहे गणपती संदर्भात, म्हणजे गणपती कुठकुठले कसे काय, म्हणजे मूर्ती, त्यांचे प्रेझेंटेशन वगैरे सगळं असणार आहे. लवकरच येईल आपला पण ब्लॉग गणपतीचा, तर बघूया त्या टायमाला.